अयो. I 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 I.
हो, काय झालं तुम्हाला?
अगं पाय दुखत्यात हे. I I I I I.
आता झोपलाय ना मस्त बेडवर, आता काय होतंय? गप पडून राहा, आवाज करू नका.
अगं मी काय मजेने आवाज करतोय का? दुखत आहे तेवढं.
हा, गोळ्या खाल्ल्यात ना आपण, तुम्हाला हौस आहे ना गावभर फिरायची, आता घ्या बसा डेंगू घेऊन.
हा, पाणी दे ना जरा.
हा, अजून?
अजून एखादा चहा ठेव.
हा, अजून काय करू?
अजून दुपारी मटण बिटण बघ करत जमलं तर.
बस, आजारी पडले म्हणून काय तुमचे नखरे नाही करणार मी सहन.
अरे ऐक ना,
काय झालं बोला की, इथंच आहे मी.
अगं रोज पिवळे अंडी नको देत जाऊ जेवणात. डेंगू बरा करायच्या नादात मुळव्याध बाहेर काढशील माझं ग.
हा, काय पाहिजे तुम्हाला मग?
काय नाही, आपलं साधंच वरण भात कर.
बरे देते, झणझणीत चांगला.
मोबाईल आणून दे ना तेवढा माझा.
गप बसा आणि झोपून राहा, असं धरा आणि आवाज करायचा नाही अजिबात, मी काम करते आतमध्ये.
अयो. हा हा हा. I, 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 I.
परत गप बसा म्हणलं ना.
I, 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 I. दुखात तागड्या दुखात्या.
अगं भैया, कोण झोपले?
अयो.
अहो, काय झालंय तुम्हाला?
तुम्ही आला वय?
हा.
अहो लय आजारी आहे, काय सांगायचंय तुम्हाला.
भैया, काय दुखतंय हो तुमचं?
काय दुखतंय म्हणजे काय सांगू तुम्हाला, डेंगून चुकून गुन्या संगत झाला मला.
हा. अरे देवा, अवघडच. अहो मग दवाखान्यात जायचं, असं काय झोपून बसले?
अहो तिला थोडंफार तरी कळत आहे का काय? आता तुम्ही एवढं प्रेमाने विचारलं, हात बघू, असा हातात हात घेऊन विचारलं का नाही मला?
बघ. अहो मग काय, मग
ताप बघितला का नाही? आणि मग तिला काय थोडंफार कळाय नको का? हा
बाई लईच अवघड आहे बाई तुमचं तर.
वटेतून असं आजारी माणसावर खेकसतात का कधी? खुशाल खेकसते अहो माझ्या होती.
होय भैया, लईच निर्दैवी आहे मग बाई.
हा अहो हाताचं सांधा असं दुखायला लागल्यात ना माझं.
दाबून देऊ का मी? जाऊ दे, नाही बायको तुम्ही तरी दाबून देते मी.
आता कशाला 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 काय सांगायचंय तुम्हाला, आयुष्यात आहे ना बायको चांगली भेटली पाहिजे हो. 10 वेळा डेंगू झाला तरी माणूस नीट होईन.
खरंय, तुमच्या बायकोला तुमची काळजीच नाही.
हा, हिरव्या म्हणू नका, तांबड्या म्हणू नका, का पिवळ्या म्हणू नका, एक
ओ, काय चाललंय?
<laughs>
कोण आहे?
आपल्या शेजारच्याच आहेत, जरा आजारी पडलो म्हणून भेटायला आले ते.
होय, आणि असं हातात हात धरून गप्पा.
ताप बघत होते हाय का नाही मला जरा.
हा, अहो किती माणूस आजारी झाला, एखाद्या दवाखान्यात घेऊन जात.
आता गुलू गुलू करायचे काय बारीक बाळ आहे का? हा?
हा, कसं गुलू गुलू करायचं बारीक इकडं, कसं हात धरत होते? हा, असं असं धरून बोलत होते ना? हा, अशी अशी करत होती ना ती.
अहो तुम्हाला लाज वाटते का जरा? बायको आहे तुमच्या घरात.
आता ताप बघायला काय लाजायचंय? आजारी पडलो ताप नाही बघत का माणूस?
हा बाहेरची माणसं येऊन बोलवायची नाही का ताप बघायला? डॉक्टर नाही का आपल्याकडे? आपण गेलो होतो ना डॉक्टरकडे.
काळजी असते एखाद्याला शेजारीची.
मला माहिती तुम्हाला काय लागतं.
काय उगीच काही बोलायचं नाही बरं का.
हा
माझ्यासारख्या चारित्र्य संपन्न माणसावर असे शिंतोडे नाही उडवायचे.
तुम्ही आहे ना स्वतःला लई सज्जन नका समजू. 4 दिवस घरी बेडवर नाही राहिले तर लगेच बाजूच्या बायकाला बोलवून घेतलं का तुम्ही? हा
अगं मी नाही बोलवलं, ती चाली होती.
तुम्ही आहे ना असलंच करता, म्हणून म्हणून मला इथं राहायचंच नाही. मी ना घर सोडूनच जाते. लई पाहिली मी तुमचे ना.
काय झालं? हा त्याचं दुखतंय आणि काय किरकिर लावलीस का? त्याला बरं वाटत नाही तुझं काय का भनभन भनभन त्याच्या
बरं नाही वाटत ना मग झोपावं ना. अहो ऐका की, बरं नाही वाटत तर मग झोपावं ना माणसानी. कशाला बाजूच्या बायकांसोबत गुलगुलू करायला लागतंय?
अरे नाटक
I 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
दुखतंय त्याचं, तुम्हाला काय कळतं का?
अहो.
बोंबलत फिरतंय गाव भर, येते झोपत आहे दुखत आहे.
हा तुम्ही पण द्या एक म्हणजे
अहो, ताप आहे त्याला आणि काय हो त्याला असं करता तुम्ही?
अरे ते उन्हातून फिरून आले, ताप आहे त्याला.
काय डोकं बिकं फिरलंय काय तुमचं?
अरे नाटक करताय ते.
नाटक करता? अहो, ताप आलाय त्याला, नाटक करेल का तो?
हा, त्याला ताप आला. अरे हे बोंबलत फिरतंय.
I I I I I.
अहो, आहे का बाई किती सांगू या माणसाला, अहो, बरं नाही वाटत त्याला तरी तेच तुमचं.
मग
अहो सासूबाई ह्याचीच गरज आहे त्यांना, नाहीतर सुटतंय तुमचं पोरग इकडे तिकडे.
मग?
त्याला म्हणावं घरात बायको आहे, असं इकडे तिकडे बोलू नाही.
या कोण आलोच भेटायला?
त्यांना असं विचारा की त्यांच्या आवडीचीच होती कोणीतरी.
तुझं
अहो थांबा तुम्ही, काय सुन बाई असं काय बी बोलू नकोस.
अहो, खोटं वाटतंय, थांबा, खोटं वाटतंय ना तुम्हाला? सांगा बरं तुम्हीच. उठा उठा, काही दुखत बिकत नाहीये तुमचं, नाटकं चाललीत नुसती.
अरे दुखत आहे तुझं.
काय झालं रे? कोण आलं होतं?
अहो ती शेजारची आली होती.
कोण शेजारची?
सोनी सोनी भेट. I I I I I I.
आली
आली नव्हती, फोन करून बोलावलं होतं.
आ अरे फोन करून बोलत तिला तू?
अगं चुकून मिस कॉल पडला तिच्या नंबरवर.
दुखत आहे म्हणते तू.
ती राहते तिकडे दुसऱ्या नाक्यावर आणि तिला कसं काय कळलं ह्यांची तब्येत बरोबर नाही? यांनी फोन केला होता आणि बोलावून घेतली ना म्हणे माझी मैत्रीण.
दुखण्याचं तेच आहे, कामाचा कटाळा आला की पडलं बिछाण्यात. हा?
तसं नाही.
अरे, तुला काय लाज बीज आहे का नाही? एवढी सोन्यासारखी पोरगी असताना बाहेरच्या बायका तो हातात हात घेऊन बसतो होय घरामध्ये.
हातात हात नव्हता घेतला.
मग ही काय सांगते?
अहो ती ताप आलाय का बघत होती मला फक्त.
ओ यांचं काय ऐकू नका.
चांगलं तपासून.
हा चांगलं म्हणजे असं हातात हात घेऊन बसली होती बाहेर.
लाज आहे का?
बघितलं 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 तोंड बघितलं कसं खुश झालं होतं आता.
लाज आहे का याला?
मला ना या घरात राहायचंच नाही, हे माणूस आहे ना दुसऱ्या बायकाच्या नादी लागतंय, मला नाही राहायचं.
तू शांत बस, मी आहे ना. ए हे बघ, माझ्या सुनाला अजिबात वैताग द्यायचा नाही बरं का तू.
अगं नाही वैताग देत मी, पण आता झालं.
मी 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 सोडून जाणारच आहे घर. मी मी जाणार आहे म्हणजे जाणार आहे. लई झालं यांचं.
तू
याला ना मी बघते, याला जरा समजून सांग. अरे एवढी
I I I I
अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
एवढी सोन्यासारखी बायको असताना असं शेण खातोस होय बाहेर.
करते का उद्योग घातले परत?
नाही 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 परत नाही बोलणार मी.
नाही ना? दुखत आहे तुझं?
मला दुखत नाही. कोण म्हणलं दुखत आहे?
बघितलं?
I, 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 आयो.
एवढं नाटक, नाटक.
परत नाटक केली आणि ती पोरगी नेऊन सोडी ना. ठीक आहे, तसाच ठेवीन तुला.
नाही नाही, हा सगळा तुमचाच लाड आहे, तुमचा लाड आहे हा.
घ्या आता माझा लाड आहे का?
हा. तुम्ही काय नखरे केले ते तुमच्या जवानपणात, तेच
सुदर्शन करे.
आता
नखरे बघ पोरगं.
अरे हे बघायचं का आता माझं?
तेच नखरे करते ना बाबाच्या पायावर पाय.
उठ, मी कामाला लाग तिकडे.
तीन वेळा
अहो सगळ्या खानदानाचं सारखंच आहे का काय?
अरे तुला अक्कल पिक्कल आहे का? इथं लेका पुढं सुन पुढं आता मागचं काढाय निघाली.
मग तुम्ही सुधरा त्याला.
ती पहिली आणलेली परवडली असती.
काय
ते हे बघा,
मग काय तरी
हे असेच, हे दोघं
हे हे
मग
बापले का असेच.
अहो चला तुम्ही पण,
चला ह्यांनाच राहू दे.
आम्ही काय राहत नसतो या घरात.
जा राहणार तिकडं.
काय हे बरे, तुम्ही आधी मजा केली आणि मला हाना आता. आईला.